नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, उद्या मोठी कालभैरव जयंती आहे. आता कालभैरव हे महादेवांचेच उग्र रूप आहे. हे उग्र रूप असल्यामुळे आपण यांची पूजा आपल्या देवघरात फोटोच्या किंवा मूर्तीच्या स्वरूपात करत नाही. मग आपण कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला कालभैरवांच्या मंदिरात जाऊन त्यांची पूजा करायची आहे. आता ज्यांना मंदिरात जाणं शक्य नाही त्यांनी घरीच ही पूजा केली तरी चालेल. आता घरी महादेवांची शिवलिंग आपल्या सर्वांच्याच देवघरात असते. आपण सकाळी उठल्यानंतर घर स्वच्छ करायचं आहे, उंबरठ्यावर हळदीचं लेपन लावायचं, मुख्य दरवाजाला 11 आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आणि त्यानंतर देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना आपल्या देवघरात असलेल्या महादेवाच्या शिवलिंगाला आपल्याला पाण्याने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. कारण कालभैरवांचंच रूप महादेव असल्यामुळे आपण त्यांची पूजा घरी देखील करू शकतो. ज्यांना मंदिरात जाणं शक्य असेल त्यांनी मंदिरात जायचं आहे. जाताना खडीसाखर, एक नारळ घेऊन जायचं आहे. जर का तुम्ही घरी वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, कांद्याची पात बनवली असेल तर तुम्हाला हा नैवेद्य मंदिरात घेऊन जायचा आहे. आणि जर का तुम्ही मंदिरात जाणार नसाल तर हा नैवेद्य तुम्ही घरीच महादेवांच्या शिवलिंगासमोर देखील दाखवू शकतात. कालभैरव जयंती ही आपण सर्वांनी साजरी करायची आहे. बघा, कालभैरव हे न्यायाचे देवता आहेत, त्यांना लबाडी खोटेपणा अजिबात आवडत नाही. त्यामुळे बघा, या दिवशी आपण आवर्जून त्यांची पूजा करायची आहेच. त्यांच्या स्तोत्राचं मंत्राचं पठण देखील करायचं आहे आणि काही आपल्याला अत्यंत प्रभावी असे उपाय देखील करायचे आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळीच या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. यामुळे कोणताही शत्रू तुमचा 2 दिवसात संपेल, कोणताही शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवीन, इतका प्रभावी असा हा उपाय आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी जर का आपण काही उपाय श्रद्धेने केले, विश्वासाने केले तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. त्याचप्रमाणे ज्यांच्या पत्रिकेत राहू, केतू, शनी दोष असेल किंवा खराब असेल त्यांनी देखील या पद्धतीने एक दिवा आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. तर बघा, आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी आवर्जून ही भैरव जयंती साजरी करायची आहे. आता काही मंदिरांमध्ये महिलांना दर्शन दिलं जात नाही. बघा, आता मी नाशिकला, माझं माहेर नाशिकचं आहे. नाशिकला आम्ही कालभैरव मंदिरात पाया पडायला जात होतो, परंतु आता पुण्यामध्ये खराडीमध्ये जे कालभैरव मंदिर आहे या मंदिरात महिलांना पाया पडण्यासाठी जाऊ दिलं जात नाही. तर मग तुमच्याकडे पहा, जाऊ दिलं जात असेल तर तुम्ही नक्कीच मंदिरात जायचं आहे. शक्य झाल्यास मंदिरात जाऊन तुम्हाला कालभैरव अष्टक ही सेवा करायची आहे. तुम्हाला 11 वेळा कालभैरव अष्टक पठण करायचं आहे. या दिवशी आपण आवर्जून ह्या सेवा करायच्या आहे. बघा, यामुळे जे काही नकारात्मक गोष्टी असतील, निगेटिव्ह ऊर्जा असेल, वाईट बाधा असेल किंवा आपल्या जीवनात काही वाईट गोष्टी चालू असेल तर ह्या नक्कीच दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आपण घरी देखील कालभैरव अष्टक पठण करायचं आहे. तुम्ही कमीत कमी 11 वेळा कालभैरव अष्टक पठण करायचं आहे किंवा तुम्ही सकाळी 11 वेळा, संध्याकाळी 11 वेळा अशा दोन्ही वेळेला 11 वेळा कालभैरव अष्टक पठण करायचं आहे. आपण आपल्या घरी देखील बघा, आपल्या घरात जरी कालभैरवांचा फोटो मूर्ती नसली तरी देखील महादेवांची शिवलिंग असतेच आणि महादेवांचाच अवतार कालभैरव असल्यामुळे आपण घरी देखील त्यांची पूजा करू शकतो आणि त्यांना नैवेद्य हा दाखवू शकतो. तर बघा, आपल्याला सकाळीच या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. आता ह्या दिव्यासाठी आपल्याला कणकेचा तुम्हाला एक चौमुखी दिवा बनवायचा आहे. यामध्ये मीठ वापरायचं नाही, चिमूटभर हळद टाकली तरी चालेल. एक चौमुखी दिवा बनवा. यामध्ये आपल्याला 4 वाती प्रज्वलित करायच्या आहे. जोड वात घ्या आणि चारी दिशेला 4 वाती येतील अशा 4 वाती तुम्हाला लावायच्या आहे. बघा, गुणाकार किंवा फुलीच्या हिशोबाने वाती लावायच्या नाही, तर चारी दिशेला आपल्याला दुहेरी एक एक वात लावायची आहे. यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल घाला. त्यानंतर हा दिवा आपल्याला देवघरासमोर घेऊन बसायचा आहे. आता दिवा प्रज्वलित करण्याच्या अगोदर तुम्ही जोड विड्याची पानं घेऊन त्यावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे किंवा तुम्ही एक प्लेट घ्या, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर घेऊन बसायचा आहे, बसायला आसन घ्यायचं आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून नमस्कार करा. त्यानंतर आपल्याला या दिवशी बघा, तुमच्याकडे काळे तीळ असतील आणि उडीद देखील असतील, नसतील तर तुम्ही ते आज आणून घ्या. 11 काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि 11 काळे उडीद तुम्हाला घ्यायचे आहे. बघा, यातील एक काळं तीळ आणि एक काळा उडीद तुम्हाला तुमच्या उजव्या हातावर घ्यायचा आहे आणि ओम काल भैरवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि हे त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. असं तुम्हाला 11 वेळा काळे उडीद काळे तीळ घेऊन 11 वेळा ओम काल भैरवाय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला हे 11 वेळा त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आपण आवर्जून हा उपाय करायचा आहे. यानंतर आपल्याला दिव्याला नमस्कार करायचा आहे, आपल्याला महादेवांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा दिवा उचलून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर का बेलाचं झाड असेल तर हा दिवा तुम्हाला बेलाच्या झाडाखाली ठेवायचा आहे. बघा, बेलाचं झाड असेल तर बेलाच्या झाडाखाली हा दिवा ठेवायचा आहे आणि जर का बेलाचं झाड नसेल तर तुम्ही हा दिवा तुमच्या घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवला तरी चालेल.
या दिवशी दीपदान करण्याला अतिशय महत्त्व आहे. यानंतर बघा, आपल्याला याच पद्धतीने एक चौमुखी दिवा संध्याकाळी बनवायचा आहे आणि दिवा कणकेचाच बनवायचा आहे. याच पद्धतीने 4 वाती घाला, तिळाचं किंवा मोहरीचं तेल घाला, नसेल तर साधं तेल घाला. यामध्ये चिमूटभर काळे तीळ किंवा चिमूटभर काळे उडीद तुम्हाला टाकायचे आहे आणि असा हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. बाहेरून आत येताना उजव्या हाताला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिव्याखाली तुम्हाला एक डिश घेऊन त्यात थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर याच पद्धतीने तुम्हाला एक दिवा कालभैरव मंदिरात जाऊन तुम्हाला कालभैरवांना एक प्रज्वलित करायचा आहे. जर का तुम्हाला कालभैरव मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊन या पद्धतीने एक मोहरीच्या तेलाचा चौमुखी दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. म्हणजेच काय, थोडक्यात आपल्याला या दिवशी दीपदान देखील करायचं आहे. तुम्ही दीपदान महादेवांच्या मंदिरात करा, कालभैरवांच्या मंदिरात करा तरी चालेल. ज्यांना मंदिरात जाणं शक्य नाही त्यांनी घरीच दीपदान केलं तरी चालेल. त्यानंतर हा दिवा, यातलं तेल संपल्यानंतर हा दिवा तुम्ही दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचा आहे. जर का तुम्ही घरात सकाळी लावण्यासाठी पंती वापरली असेल तर तुम्ही ही पंती यातील वस्तू झाडाखाली टाकून तुम्ही ही पंती स्वच्छ करून पुन्हा पुढच्या उपायासाठी वापरू शकतात. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आवर्जून आपल्याला कालभैरव मंदिरात जाऊन खडीसाखर आणि एक नारळ अर्पण करायचा आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी या दिवशी जिलेबी देखील प्रसाद म्हणून कालभैरवांच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. याला अतिशय महत्त्व आहे. त्याचप्रमाणे वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी आणि पातीचा कांदा आणि एक लिंबाची फोड याचा देखील नैवेद्य आपल्याला हा कालभैरवांना दाखवायचा आहे. तर अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला हे उपाय आणि ही पूजा करायची आहे. धन्यवाद.